मित्रांनो, या व्हिडिओचं शीर्षक बघून तुम्ही म्हणत असाल का हे काय आहे, शिसे उसुरा काय आहे काय हे, आणि याच्यात पळापळ काऊन होऊन राहिली? तर थोडा धीर धरा, थोडे शांत राहा. मी आज हेच तुम्हाला बैजवार समजावून सांगणार आहे. पण त्याच्या आधी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जास्तीत जास्त लोक चॅनल सबस्क्राईब करा. कंजूशी करू नका राजेहो, सबस्क्रिप्शनमध्ये एक सेकंदाचं काम आहे. तर कालपासून एक गाडी मातोश्री ते सिल्वर ओक अशा चकरा मारू राहिली अशी मला खबर माझ्या सूत्रांनी दिली. मला असंही कळलं का बा गाडी इतक्या स्पीडनी चक्रावून राहिली, चकरा मारू राहिली का बस रे बस. मग मला आला जरा डाऊट का कोण आहे गाडीमध्ये, काहून इतका आग लावत फिरू राहिला. मग माझ्या डोक्यात आला किडा, आणि तुम्हाला तर माहीतच आहे का एकदा का डोक्यात किडा आला की आपण शांत बसत नाही. हो, एकदा आपण ठरवलं का चढतोच झाडावर, मग ते झाड आंब्याचं राहो का फणसाचं. मग मी लगेच एक फोन केला. बरोबर ओळखलं तुम्ही. फोन कोणाला केला? पुऱ्या तांड्यात वर्ल्ड फेमस, म्हणजे तांडा म्हणजे इंग्लिशमध्ये ज्याला कारवान म्हणतात ते कॅरवान ते, तर अशा तांड्यामध्ये वर्ल्ड फेमस शर्लॉक टकले, आपला शेरलॉक होम्स यांचे शिष्य बेमट्या जासूस, सन ऑफ गोपीचंद जासूस. मग त्याला मी सांगितलं की भाऊ ऐसा ऐसा गाडी घूम रही, जरा देख क्या हो रहा, झाडी मार क्या. त्याला लावलं मी कामाला. मग बेमट्या लागला त्या गाडीच्या मागे, दिवसभर काल घराघर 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 त्या गाडीच्या मागं मागं फिरत होता, जिथे जाईन तिथे. संध्याकाळी त्यांनी मला रिपोर्ट दिला आणून नेहमीप्रमाणे. या पठ्ठ्यानी काय तिकडम लावली तर काय माहीत. हे जे लोक त्या गाडीत होते ते काय बोलत होते, कोणाशी बोलत होते हे पण त्यांनी ऐकलं. आता मी तुम्हाला सांगतो का बेमट्यानं काय रिपोर्ट दिला. नमस्कार मित्रांनो, बेमट्या जो आहे ना आमचा, तो भल्ला जुगाडू आहे राजीव. त्यांनी फक्त गाडीचा पाठलागच केला नाही तर त्याच्यातल्या लोकां जे लोक बसले होते त्याच्या कपड्याला माईक लावले बारीक बारीक. इंग्लिश पिक्चर पाहू पाहू बोंबा ट्रेन झाला तो. कधी ते जनू बांडे आपला जेम्स बॉन्डचे पिक्चर पाहत राहते, मग ते मिशन इम्पॉसिबल पाहत राहते, काय काय पाहत राहते, मग तो पाहते काय काय टेक्नॉलॉजी आहे तो बरोबर वापरते. तर यांनी काय केलं, त्या लोकांच्या कपड्याला दिले माईक लावून आणि ते काय बो बोलून राहिले त्याच्यामुळे ते त्याला ऐकू ऐकू शकला तो माईक लावल्यामुळे. त्या गाडीत जो माणूस बसला होता तो सारखा फोनवर बोलत होता कोणाशी तरी. बोलता बोलता तो भुवया उडवत होता, मान वाकडी करत होता, बरं का.
एकीकडे फोनवर म्हणजे थोड्या वेळाने बेमट्याच्या असं लक्षात आलं का फोनवर अजून दोन जण आहे. एका बाजूला त्याचा खरा मालक आहे आणि दुसरीकडे त्याचा अदृश्य मालक आहे. हे दोघंही जण लाईनवर होते. तिघांची चिंता एकच होती. गोष्ट जी चर्चा चालू होती ती एकाच गोष्टीवर चालू होती, ती म्हणजे आता फेब्रुवारीमध्ये सत्तावीस फेब्रुवारीला ज्या राज्यसभेच्या निवडणुका होऊन राहिल्या त्या निवडणुका त्या निवडणुकांची या तिघांनाही मोठी चिंता लागून राहिली होती की काय आपलं कसं होईल, काय होईल. त्याच्यामुळे या माल माणसाचा जो खरा मालक आहे तो असं म्हणत होता का बा मला तर राज्यसभा आणि विधान परिषद निवडणुका म्हटलं की असा भीतीच वाटते, हुडहुडी भरते, थंडी वाजते, मग मला एकदम असं अंग थंड पडते माझं, मग मला स्वेटर घालून, गोधडी घेऊन, कानटोपी घालून बसावं लागते. ते तरी बरं आहे का मुंबईत सध्या थंडी पडून राहिली, त्याच्यामुळे कोणी कोणाला काही वाटून नाही राहिलं. नाही तर लोकांनी मीमचा पाऊस पडला असता मला पाहून. आणि दहा जून दोन हजार बावीस ही तारीख माझ्या आयुष्यात मी कधीच विसरू शकणार नाही. याच दिवसापासून माझा पार बेंगाफाक झाला. आता दहा जून दोन हजार बावीस तारीख तुम्हाला आठवत असेल, याच दिवशी राज्यसभेच्या निवडणुका झाल्या होत्या, मग विधानसभा परिषदेच्या निवडणुका झाल्या. त्याच्यामध्ये भाजपने आपला एक जास्तीचा उमेदवार निवडून आणला, मग तेवढी संख्या नसताना पण. आणि जेव्हा हे सगळे झालं, नि निकाल विकाल आले राज्यसभा आणि विधान परिषदेचे, त्याच्यानंतर सत्ता गेली, हे तुम्हाला माहीत आहे. त्याच्यामुळे दहा जून दोन हजार बावीस ही तारीख किनी बांद्र्याच्या इतिहासात काळा दिवस म्हणून लिहिला जाणार आहे. माझं त्याच्यामुळे फार म्हणजे याचा मला मा गाडीत जो माणूस बसला होता त्याचा मातोश्री आपला मालक राहू राहू म्हणत होता की बा मला टेन्शन आलं आहे, मला भीती वाटून राहिली, मला हुडहुडी भरली, मला थंडी वाजून राहिली. आणि हे सगळं चालू होतं यांचं रडगाणं, तर मध्येच काहीतरी एक आवाज आला. असं वाटलं का कोणतरी बोलायचा प्रयत्न करू राहिला. म्हणजे हे तो आवाज आल्याबरोबर तो गाडीतला माणूस आणि त्याचा खरा मालक दोघंही एकदम शांत झाले. कान देऊन ऐकावं लागले, काय बोलून काय राहिला समोरचा माणूस, ते कान देऊन अदृश्य मालक त्याचा. तिकडनं आवाज आला की तरी तुला सांगत होतो आमदारांवर लक्ष ठेव, त्यांना जास्त ढील देत जाऊ नको, त्यांच्यावर जास्त विश्वास ठेवत जाऊ नको, तुझे आमदार खूप सलकून राहिले हे तुला मी सांगितलं होतं, आधी सलकतील त्यांना तू ढील देशील मग ते कधी सन्नारतील काही सांगता येत नाही, पण एकदा सन्नारायला लागले का कधी नागपूरच्या गच्चीत जाऊन डुबतील तुलाही कळणार नाही आणि कोणालाच कळणार नाही, काही सांगता येत नाही या लोकांचं. तसंच झालं जसं मी सांगत होतो, तुला मी आधीच सांगितलं होतं अबे इतकंच नाही तर फडणवीसांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं का मी काय करणार आहे, आम्ही काय करणार आहे, तरी तुझी ट्यूब पेटली नाही. पत्रकार परिषद घेऊन फडणवीस म्हणाले होते का सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनाच आपल्या पक्षांना आपल्या आघाडीला धडा शिकवायचा आहे, त्याच्यामुळे आम्ही आम्ही उमेदवार मागे घेणार नाही आमचा, आम्ही तसंच ठेवणार. एवढं सगळं ते बोलत होते तरी तुझं लाईट नव्हता लागत. ते झाल्याच्या नंतर विधान भवनाच्या परिसरामध्ये फडणवीसांनी डायरेक्ट सांगितलं की तुमचे आमदार फुटून राहिले, तुमचे आमदार आम्हाला मतदान करून राहिले, तरी नाही कळलं. एवढं सगळं ऐकून घेतलं आणि मग मातोश्रीचं टेम्परेचर वाढलं, तिकडे पण तापमान वाढलं. खऱ्या मालकांनी लगेच आवाज चढवला, आमदार सांभाळण्यावर तुम्ही मला दे लेक्चर देऊन राहिले का काका? तुम्ही सांभाळले काय? तुम्ही तुमचे आमदार सांभाळले? तुम्हाला समजलं तुमचे आमदार कधी निघून गेले तर? पुतण्या नाही सांभाळता आला राजीव तुम्हाला, आणि मला ज्ञान वाढू राहिले, मला ज्ञानबिडी देऊन राहिले. ते ऐकल्याबरोबर अदृश्य मालक ज्यांना की म्हणतात काका, ते एकदम जोरात ओरडले, आमचा वेगळा आहे, आमच्यामध्ये फूट नाही, फक्त काही लोकांनी वेगळा विचार करण्याच्या संबंधीची भूमिका घेतलेली आहे. आणि ते जे ओरडले ना त्याच्यामुळे त्यांना लागला ठसका. ताई लगेच धावत धावत पाणी घेऊन आल्या, धावता धावता ते बोलत होत्या, म्हणजे ओठातल्या ओठात पुटपुटत होत्या त्या, ये अकेला देवेंद्र पता नहीं क्या क्या करेगा, और कुठून मी त्याला डिवचलं काय माहीत. मी तर गंमत म्हणून बोलली होती, मजाक मजाकमध्ये तो एकदमच सिरियस होऊन गेला. राजे हो, काय करून ठेवलं पहा आता आमचं. बाबा पाणी घ्या. बाबा पाणी प्यायला लागले. गाडीतला जो माणूस होता त्यांनी यांचं भाषण भांडण कसं बसं सोडवलं. मालक आणि अदृश्य मालक लक्षात ठेवा, ही वेळ आपापसात भांडायची नाही. पंताला कशी पटकनी द्यायची याचा विचार करा. आता तर आपल्याकडे पुरेसे आमदारही उरले नाही. आपले जे खासदार रिटायर होऊ राहिले ते परत निवडून पाठवायची आपल्याकडे ताकद नाही. अनिल देसाई आणि वंदना चव्हाण त्यांच्या जागी त्यांनाही नाही पुन्हा पाठवू शकत आणि दुसऱ्या कोणालाही नाही पुन्हा पाठवू शकत. पुन्हा निवडून आणायचे वांदे आहे आपले. तिकडं मिंदे खुश होऊन राहिले, त्यांचा व्हीप आता आपल्या आदुबाळाला मानावा लागणार आहे, त्यांचा आदेश मानावा लागणार आहे. कालपर्यंत ज्याचे आदेश गोगावले घ्यायचे आणि त्याच्यानुसार काम करायचे, त्या गोगावलेंचे आदेश आता युवराजांना पाळावे लागतील. आणि नाही पाळला तर आमदारकी येते धोक्यात युवराजाची. मग काय करता? काय परिस्थिती आली साहेब आपल्यावर. परत या, परत या मोठे साहेब, परत या, असं एकदम भजन चालू झालं गाडीमध्ये.
आता या सगळ्या धुराळ्यामध्ये पंत शांत बसले आहे. गाडीतला माणूस चालूच होता अजून, असं सांगूनच राहिला या दोघांना. का आता पंत शांत बसले आहे हे काही मला चांगलं लक्षण नाही दिसून राहिलं, कुछ तो गडबड है. जेव्हा जेव्हा पंत शांत बसले आहे तेव्हा तेव्हा आपल्या पॅन्टमध्ये वादळ आलेलं आहे. काढून बघा इतिहास. आपण त्यांच्या पाठीत खंजीर भोसकला, सत्ता हिसकली, पंत काहीच बोलले नाही, शांत बसले होते. तेव्हाही आपल्याला समजलं नाही का आता हे काय करणार आहे. राज्यसभा विधान परिषदेच्या दोन हजार बावीसच्या निवडणुका शांत बसले होते सुरुवातीला पंत, आणि मग त्यांनी जे एक एक मोहरे फिरवले आपण पार वाटायला लागलो. दुसरा एक शब्द आहे पण जाऊ द्या आता. मला तर असं वाटून राहिलं का या वेळेस पण पंत आपला एक जास्तीचा उमेदवार निवडून आणतेत आणि आपली पुन्हा फोत्री करतात. म्हणजे काय काय करावं आता हे काही मला समजून नाही राहिलं. याच्यावरती काय झालं, ते खरे मालक आणि अदृश्य मालक दोघंही एकदम ओरडले, अबे तुला उपाय शोधायला ठेवलाय की आम्हाला घाबरवायला ठेवलाय? याचे खरे मालक म्हणाले का बा उपाय असेल तर सांग, नाही तर चालता हो, गेट आउट, दरवाजे उघडे आहेत, काही गरज नाही मला कोणाची, माझ्याकडे तुमचा तुम्हाला द्यायला काहीच नाही, पण सगळं मी तुमच्याकडून घेणार आहे, मला सब सल्ले पण तुम्हीच द्या, सगळं तुम्हीच करा, मी घरात बसून राहणार. हे सगळं झालं ना एकदम फोन कट, सगळीकडे एकदम नीरव शांतता. म्हणजे मराठीतला नीरव बरं, गुजराती नीरव नाही. हो, नाही तर तुमच्या डोक्यात काय विचार येतील तर काही सांगता येत नाही बाबा. हे तिघही जण, मालक, अदृश्य मालक आणि तो गाडीतला गडी, डोक्याला हात लावून बसले. आपल्या हातात काही नाही, आपण काही करू शकत नाही. तुका म्हणे ओगी राहावे, जे जे होईल ते ते पहावे, अशी आपल्यावर परिस्थिती आलेली आहे. आपण काहीच करू ना करू शकणार नाही आहे. आणि हे सगळ्या गोष्टी या तिघांच्या लक्षात आल्या, त्यांचं टेन्शन अजून वाढलं. आणि या सगळ्या फसाद की जड अकेला देवेंद्रच्या नावाने पुरोगामी बोटं मोडत होती. बेमट्याला असंही समजलं का बा मालक जे बोलत होते मातोश्रीवरून ते स्पीकरवर वहिनी पण ऐकत होत्या. हे सगळं बोलणं ऐकलं, सगळा रागरंग पाहिला, त्यांनाही समजलं की आता पुढे काय होणार आहे. म्हणून मग त्या चुपचाप तिथून उठल्या आणि त्या गेल्या मिसाईलची जमवाजमव करायला. पुढे काय होणार हे तुम्हाला माहीत आहे.
आता हा रिपोर्ट बेमट्याने दिला. या रिपोर्टवरती मी झालो बंबाट खुश. बेमट्याला म्हटलं, भाऊ असाच निर्भय बनून जासूसी करत राह, घाबरू नको कोणाला. निर्भय बनव लोकांना, नि तू निर्भय बन, लोकांना निर्भय बनव, त्याच्यासाठी व्हॉट्सॲप ग्रुप बनव. पण एक गोष्ट लक्षात ठेव, त्या भक्ताडांना बाहेर ठेव ग्रुपच्या. ते व्हॉट्सॲप ग्रुपमध्येही नाही पाहिजे आणि सोशल मीडियावरही नाही पाहिजे. सोशल मीडियावरही ब्लॉक कर सगळ्यांना. काही प्रश्न विचारतात, उत्तर नसतात आपल्याकडे आणि ते प्रश्न विचारत राहतात. लॉजिकशी तर आपण कधी खेळलोच नाही, जाऊ द्या. आणि ह्या लोकांचं कसं आहे माहीत आहे का, वो मारते कम घसीटते ज़्यादा. बाकी सब ठीक है, बाकी सब तेरा जासूसी बिसूसी चलने दे, लेकिन इतनी बात ध्यान में रखना. बेमट्यालाही जरा उत्साह आला आणि मग तो गेला दुसरं गिऱ्हाईक शोधायला. आता तो आणेन माहिती, दुसरं गिऱ्हाईक शोधन, मग रिपोर्ट काढून आणन. त्यांनी रिपोर्ट दिला की मी सांगतोच तुम्हाला काय रिपोर्ट आहे तो. तोपर्यंत आपण वाट पाहू बेमट्याची. आणि आता फेब्रुवारीमध्ये काय होते, सत्तावीस फेब्रुवारीला, हेही आपल्याला लवकरच समजणार आहे. म्हणजे त्याचा निकाल, सत्तावीस फेब्रुवारीच्या निवडणुकीचा निकाल काय आहे हे आपल्याला एका आठवड्यात, एक दीड आठवड्यामध्ये समजून जाणार आहे. यांची पळापळ झाली की म्हणजे आता तुमच्या लक्षात आलं असेल ते शिसे म्हणजे शिल्लक सेना, उसुरा म्हणजे उरली सुरली राष्ट्रवादी, यांची पळापळ काऊन होऊन राहिली, आलं ना लक्षात आता? हां, तर आता बघू आपण सत्तावीस फेब्रुवारीची पण वाट बघून बेमट्याच्या पुढच्या रिपोर्टची वाट बघू. तोपर्यंत तुम्ही घ्या याची मजा. धन्यवाद. बरं ते राहिलं ना आपलं म्हणजे रोजचं वाक्य, लाईक करा, शेअर करा, सर सबस्क्राईब करा जास्तीत जास्त. सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. नमस्कार.